शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मंत्रालयातील बैठकीत अकोल्याचा पीक विमा मुद्द्यावर चौकशीचे निर्देश. पुढली मोठी बातमी निघते, ऑगस्टमध्ये पाऊस चिंता वाढवणार, विदर्भ मराठवाड्यात ऑगस्टमध्ये कमी पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, राज्यावर लाखो कोटींचं कर्ज आणि शिंदे सरकारचा जाहिरातीवर 270 कोटी खर्च. पुढली मोठी बातमी निघते, दुधाला हमी भाव द्या, शेतीमालाला रास्त भाव द्या, शेतकऱ्याच्या एकट्या पोरानं बैलगाडीतून काढली रॅली. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात उद्या जोरदार पावसाचा अंदाज, मराठवाड्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भामधून सरकार व विमा कंपनीच्या मिलीभगतचा शेतकऱ्यांना मोठा फटका. पुढली मोठी बातमी निघते, परभणीमधून सततच्या पावसामुळे खरीपाची पिके धोक्यात, आतापर्यंत 394 मिमी पाऊस. पुढली मोठी बातमी निघते, टोमॅटोचे दर कमी करण्यासाठी सरकारचे प्रयत्न, पण तरीही टोमॅटो 100 रुपयांवर, दर आणखी वाढण्याची शक्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पीक नुकसान भरपाईसाठी 596 कोटींचा निधी मंजूर. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.